कुठं नाही म्हणतोय द्यायला? मी कधी नाही म्हटलं द्यायला त्याला.
मग
अरे तो दिवसातून शंभर कॉल करतो मला चुत्या. मी काळा का गोरा त्याला विचार, तू कधी शेटला भेटलायस का तरी विचार त्याला. त्याला विचार, तू त्या शेटला कधी भेटलायस का तरी आतापर्यंत.
तो मला म्हणतोय कॉल केले की मी ब्लॉक करून टाकते शेट मला असं तसं.
अरे तू तुम्ही ना मला व्हॉट्सअपला हाय पाठवा, त्याला पेमेंट आणि त्याच्याशी बोललेले डिस्कशन टाकतो. तू काही बोलेल आणि तुम्ही त्याचं बोलून ऐकून मला बोलणार म्हणजे बरोबर आहे का?
ओके चाल चालते सर, मी तुम्हाला व्हॉट्सअपला लगेच हाय करतो.
हा हा.
हो.
भी आया सर, चेक किया सर.
पूरा पचास हजार रुपये आया ना?
हाँ, पूरा पचास आया, अभी एक लाख अस्सी ड्यू रहा सर.
अच्छा ठीक है, मैं बात करता हूँ उनसे, वो डालेंगे मुझे बोले अ, कर मैं वो भी पैसा डाल के देता बोले.
हाँ सर.
हम्म.
हाँ सर, हाँ सर.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक है ठीक. हा सर, हा सर आले म्हटलं.
हॅलो, आले ना राजा, बघितलं तुम्ही पण टेन्शन मध्ये आलो ना तिथे यायला.
नाही नाही, ठीक आहे. ते मी ते मला म्हटले तुम्ही म्हटलं सकाळीच पाठवलेत, पण ते म्हणले पैसेच आले नाहीत, पैसेच आले नाहीत. मी म्हणलं ते सर तर खोटं बोलणार नाहीत, म्हणलं प्रूफ पाठवलाय त्यांनी डायरेक्ट.
हा आले ना, असू दे, ठीक,
हा आणि ते एक लाख ऐंशी हजार रुपये राहिलेत ना?
असू दे, आता जे काय ते बघतो टप्प्या टप्प्यात. हा.
ओके ओके चालतंय सर. हो.